सहावीला होता तुम्ही आणि तुम्हाला गावात शाळेत नाटक बसवायचं होतं आणि काहीतरी पद तुम्ही अ, म्हटला.
हां हां.
हां.
मग दारुड्याची बायको असते, ते दारूजवळ ही करत असते हो.
हां.
मग तिला मग दारू पिऊनच हळू बोल दुनिया गोल अशी भांडू नको, नवरा ना ग तुझा मी अब्रू सोडू नको, हळू बोल दुनिया गोल अशी भांडू नको, नवरा ना ग तुझा मी अब्रू सोडू नको.
हं.
हे असं गाणं त्या नाटकात म्हणा. आता ते पुढची चरणं काय आठवण होती.
हं.
मग शंकर मास्तर म्हणजे अरे गाणं चांगलं केलं की केलं म्हटलं, बरं वाटलं म्हणून केलं. आणि पुन्हा पुन्हा काय झालं, या कलापथकाचा नाटकाचा नादच माझा संपला, सारखा डोक्यात तमाशा.
हं. हं.
मग आता तो गण म्हटल्याला मी तो सातवीला सातवीत ना सहावीलाच लिहिलेला गण आहे, सेनापती नाथा शिंदे आणि तो गण.
हं. हं.
मग ते म्हटलं बसतोय का बघा म्हटलं तमाशात.
हं.
आणि जरी आमचा एक काळा तो तिथं तुला पातळ घेऊन देतो बरं का त्या हौशीला, बाई नाचाय आणलेली, पुन्हा त्या लिलीला पातळ, त्यानं दोन पातळ घेऊन दिली. दिली गेले. आता ह्यो मस्तीचा बोकूर काय तर बोलायला लागला, ज्या ठोकला मांगाने, माझा चुलत भाऊ बघा बोट ठोकला
हं. बरं नव्हे अ, नव्हे काय म्हटला तुम्ही, काय सुरू केलं? अ, कुठला गण होता तो?
गण त्यावेळेस लिहिलेला.
हां. हां, कुठला?
तर मग त्यावेळेला प्रमुख म्हणजे मैलू तात्या शिवादाबा.
हां.
मला आधी म्हटलं वाचून दाव कसला गण आहे तो, मग ती वाचून दावला आणि म्हटलं असा असा गण आहे.
हं.
तर मग त्या म्हसोबाच्या जत्रेला म्हटलं तू गण म्हण. आणि काशीवाला तुळशाला म्हणला सुराची देऊळ बसवून घ्या म्हणला, नवीन पोर म्हणतोय मैलू ना लई भारी बिचारा. मग तो आपण ह्यात लिहिला की पहिला गण,
हं.
श्रेणी सुरुवात करूया गणगात, रंगभूमी सभेत येऊया गरजत, वंदन करूया नटेश्वराला आणि सरस्वती कला कला मातेला, नम्र होऊ गुणात तल्लीन कलेत, विकार सहा धोत नाम हे स्मरत, उमाबाबाचे सद्गुरुनाथ नाना रामचंद्र पाटील मोराळ्यात, शीघ्र कविनाथ कवी पुष्प ओवीत कलगी तुऱ्यात मिळविली मात,
हं. हं. अरे वा!
शाहीर रामहरी कवीची रवी ज्ञान घुसळीचा जन्मली ओवी, जन्म हा पेढेत कवीच्या आळ्यात डप हातात उभा सभेत.
हं.
त्यावेळेचा म्हणजे तमाशात बसलाच गण, बोलायचं काम नाही.
मग हे सगळं तुम्ही लहानपणीचं सांगताय, मित्रांचं सांगताय, अ, माणसं कशी होती सांगताय, कुणाला कोणी कसं काय केलं हे सगळं गमती जमती सांगताय सगळ्या. गावातल्या माणसाने काय तुमच्यावर प्रेम केलं हो?
गावातल्या माणसांनी प्रेम केलं, पैसे मिळायचे मला नाचत होतो, पण ती लोकांच्याच उपयोग.
हां. नाही असू दे, पण कलेचं कौतुक काय केलं?
कलेचं कौतुक म्हणजे नाचायला मी कोणाला ऐकत नव्हतो.
हं.
एक नंबर बाईला अशी थांबवली, उभा केली सकू घरच्याची खरसुंडीची
हं. हं.
सुमनबाई.
सुमन नाही, तिची बहीण सकू.
हं. हं.
मग नाचलो म्हणा, तमाशात बी नाचलो, मोहरमला बी नाच, मोहरमचा नाच ह्याने बघितला की
हं.
होय होय.
बघितला की.
बरोबर.
आणि मी दिसत होतो कसा, एक माझा डोळा चकना होता, तर ते मला गाव सगळं ओळखायचं नाही.
हं. हं.
जेव्हा कुणी सांगितलं का नाही कापडं पाताळ फेडायला लागलो, लोक म्हणायचे रामहारी भाट आहे असं म्हणायचे, म्हणजे ओळखत नव्हती.
हं. हं. हं.
आता खरसुंडीला गणपत मान्याचा तमाशा लागला.
हं.
मग ह्यो राधा किसन निघून गेलता.
हं.
मग नानानं बोलवलं मला, माझी दाढी एवढी एवढी एवढी, हिच्यापेक्षा जरा जास्त, बाजीप्रभूचं काम करायचं म्हणले तुम्ही. आता म्हटलं कसं कसं हो म्हटलं, असं केलं ते काही करा म्हणले, बाजीप्रभू जसा होता तसं झालं पाहिजे. मग खरसुंडीत मला चैन कुठं पडतो, झोपलो बी नाही. आता म्हटलं काय का दाढी तर काढायचीच नाही म्हटलं, अजून आहेच माझ्यावरची जुवानी. मग लाल फुगं दोन घेतलं, लाल फुगं, लाल रंगाचं फुगं दोन, आणि ते फोडलं फुगं.
काय? हां. हां.
आधी स्प्रिट गम लावून घेतला इथं असा दाढीला, त्यावर ती फुगं चिटकवली आणि पुन्हा ती फुगं खिचं खाली चिटकवली, फोडलेलं फुगं.
हं. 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 हं.
मग आता ते आतल्या फुग्याचा रंग गोरा रंग. मग झालं हे अजून माहिती सगळी दुसरी कामात आहे तोपर्यंत इथं लावून तयार झालो, मेकअप करायला सुरुवात केली, जरा मिशा होत्या त्यावरनं पांढऱ्या मिशा जोडल्या. मग तमाशा होऊस तर म्हणते ती, आता कशी दाढी काढली, आता कशी दाढी काढली, सगळी तमाशगिरी.
हं. हं.
आणि गावातल्या माणसांना मग कुणी साठ सत्तर माणूस माझं बघायला खरसुंडीला
होय होय, यात्रा असते.
हं.
यात्राची, गावातल्या माणसाने ओळखलंच नाही.
हं.
मग असं बसलो होतो येऊन, अजून मेकअपच नव्हतं काय नव्हतं, तर अहो म्हणले माने तुम्ही लेक्चर दिलं इथं या माझ्या तंबूचं पोर दोन आहेत, एक शाहीर रामहारी भाट पेडकर आणि एक गणपती माने चिंचणीकर, असं लेक्चर तुम्ही म्हणले तुमच्या बरोबरी जर शाहीरला मानत होता, पण शाहीर म्हणजे कुठे गेलाय काय? आता गणगवळणारी दिसली तुम्ही, कुठे गेलाय तो? मग मी असं पेटीजवळ बसलो. आता म्हटलं यांची गंमत जरा बघूया. मग माने बी लई गमताड्या.
हां.
नाही म्हटलं कुठं गेला, वग चालू व्हायच्या अगोदर जे गेलाय ते अजून परत नाही. तवर भरली माणसं सगळी, काळ्या मळ्यातली अमुक तमुक सगळी.
हां.
आणि मग काय म्हणले कलावंत म्हणला म्हणून आम्ही बघायला आलो त्याला, आणि असं म्हणजे भाट चावट आहे लई बाद आहे, हा तमाशातनं निघून जाणं म्हणजे चांगलं आहे बे.
हां.
मग बाजी प्रभू थांबा, बसा खाली, सगळे बसा म्हणजे. मग त्या भयाला म्हटलं चहा दे ह्यासनी सगळ्याच लागली. मग ती माझ्या तोंडाकडे अशीच बघत बसली ओळखणार. मग चहा दिला आणि मग बसा म्हटलं, इथंच म्हटलं मेकअप पुसतो माझं. रबर फोडून काढलं की दाढी आली, मेकअप पुसला आहे का म्हटलं शाहीर. वरची पगडी काढली, बाजीप्रभूची पगडी असते ती ती काढली.
हां.
शाहीरच आहे का? आणि लोक रातभर ओळखला नाही की आम्हाला, तुलाच बाजीप्रभूचं काम केलं. मग तिथं शाहीर रामहारी भाट पेड की जय, चावट पोर जय करत बाहेर पडली. काय काय
बापू, ह्या सगळ्या आठवणी तुम्ही सांगताय गणपतवी मानेंच्या तमाशातल्या.
वय
लेखणी सम्राट गणपतवी माने म्हणून ते लोकप्रिय होते आणि त्यांचा स्वतःचा तमाशा फड होता आणि तुम्ही त्याच्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून जवळजवळ.
होय
हो, ते बापू ते ते ता ह्याला तानाजीला सांगताना, अरे तान्या आमचं ज्यावेळी लग्न ठरत होतं ह्या का
हं? हां शेलार मामाची भूमिका
ते कसं कसं काय हा कसं
हां.
केली.
इकडं कोंगळ.
अरे रायबा लईच लांबलास र. आलो आलो मामा, शिवजामचं काम करायचं रायबाचं.
हां हां.
आलो मागं पडलास. अरे दमलोय मामा मी. दमलास? अरे तुझ्या वयात असताना आम्ही घोड्यागत फुरफारत होतो आणि जोर काढताना थोडं हाता हाताजवळ हात हात डबरी पडायची, मागं चंप्याजवळ बी डबरी पडायची.
हां.
मामा तुम्ही जोर कसा काढ, हे बघ असा, हे बघ असा, आणि सरळ असं पळ पडायची. विनोद भूमिकाच विनोद.
हां, हां, हां.
मग चल आता दमलो म्हणू नकोस, चल. अरे का आता दमलाच, मी तलवार कसा चालवायचा असतो.
हां.
आणि ते भाला फेकताना असं पाय ते कसं सांग,
हां असं मागं पुढं पाय.
कोणत्या वगनाट्यामध्ये ही भूमिका?
आधी आधी लगीन कोण नाही.
लगीन कोंढाण्याची.
ते भाल्याच लय हसून पोटात
मग आधी लगीन कोंढाण्याचे हा गणपती माने यांच्या तमाशात गुलाब बोरगावकर आणि गणपती चिंचणीकर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली नवीन पार्टी ज्यावेळी निघाली त्यावेळी तो पहिला वग होता.
हां होय.
हां, आणि नंतर तुम्ही पण तो केला पुढं पुढं. हां हां, पुढं पण तो चालला.
आम्ही पुढं पुढं नाही सगळंच चाललो आम्ही.
हां.
नाही ते भाला फेकीत सांगा की तेवढं.
आणि बाहेर
अरे दोन्ही टांग असं.
असं मागं पुढं पाय खाऊन ऐसा मला फेकला की जागेला जाऊन पट्ट दिवशी पट्ट दिवशी बसला पाहिजे.
हं, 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 हं.
अरे विनोदावर नेलं.
हं, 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 हं.
शिवजन काम चांगलं केलं.
हम्म.
आठ नऊ वर्षाचा होता शिवजा.
हं, हं, हं.
शिवजा माझ्या संगत की हो.
हो.
ते आता लिहितंय वाचतंय का नाही ते माझंच ज्ञान मी त्याला दिले.
हो. हो, हो.
ग ग ग त्याचा मग माझ्या संपला ग म बुद्धिमान लय आहे ती, वाचायला शिकलं.
हो. नाही, तुम्ही मुलांना घडवलंय ह्याबाबत काय वाद नाही आहे. पण खूप म्हणजे तुम्ही तुमच्या अंगात तमाशा तमाशा एवढाच आहे.
ह्याच्याशिवाय काही नाही.
हं, दुसरं बापू बोलतच नाहीत काय.
लिहिणं, लिहिणं आणि हे म्हणजे एखाद्या तुमचा
कुठं बसेल तिथं तमाशा
हां
ध्यास जो आहे अ, तो तमाशा आहे.
ध्यास.
आणि खरोखर तुम्हाला महाराष्ट्रातल्या या सगळ्या लोककलावंतांना आज खरं तर ही एक अभिमानाची गोष्ट आहे. या म्हणण्यापेक्षा आज ल अ, त्या सगळ्या लोककलावंतांना कौतुकास्पद वाटतं की एवढा मोठा शाहीर महाराष्ट्रामध्ये अजून आपल्याला माहीत नव्हता लोकांना, आणि तो आता माहीत व्हायला लागला आहे.
हां खरं आहे.
आणि खरं तर आपण किती कष्ट केले पाहिजेत. म्हणजे बापूंनी एवढं तमाशात काम केलं, एवढं लिहिलं, एवढं अजून तो माणूस करतोय. आपण नुसतं वरच्यावर कला जपता कामा नये, तर ती कला आपण खरोखर त्याच्यातलं ज्ञान घेतलं पाहिजे.
नाही
नुसतं अ, हे नाही, कष्ट केले पाहिजेत.
आता ते ज्ञान घेणार बघा.
आता बापू बरं का पार्लेकर सर, बापू माझ्याकडे आठ दिवस आहेत, पण ह्या तमाशाशिवाय नादच नाही. इकडे हे जरा ते वही घेऊन या, ते लिहा.
दुसरं दुसरं काय करायचं?
ध्यास.
अहो बारा पहाटे चारला उठलं तर बापूनच हीच भाषा. पुन्हा मी कंटाळून म्हटलं बापू जरा झोपा.
पहाटे चारला उठायचं आणि जपमाळ जपमाळ करायची, शंभूदेवाचं नाव घ्यायचं आणि ते एकशे नऊ वेळा घ्यायचं आणि पुन्हा संध्याकाळीच घ्यायचं.
हां
जपमाळ झाली की बघा ती तमाशाचं सारखं बस.
हां सारखं तमाशाच.
नाही, तुमचा जन्मच त्याच्यासाठी झाला आहे असं मला अ, जाणवतंय वरचेवर.
होय होय, शाळेपासूनच.
आणि खरोखर आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही बाबाजी साठे पेडकर यांचं स्मरण ठेवून अ, तुम्ही त्यां त्यांना गुरुत्व कलेतलंच मानलं आहे. प्रत्यक्ष बाबाजी साठे पेडकरांना तुम्ही बघितलेलं नाही, पण अ, बाबाजी साठे पेडकर हे तसे अ, माझ्या माहिती एकोणीसशे वीसच्या अगोदरच वारलेले, लक्षात आलं का?
होय होय. नाही नाही
हां, म्हणजे म्हणजे तात्या वगैरे लहान.
होय होय. ते आता तुम्ही एकशे तीस वर्षापूर्वीची म्हटलंय का नाही, तिथं त्यावेळेस त्याच्या अगोदर बाबांची ते झालं.
हो. हो. हां, आणि तीच आहे उमाजी आणि बाबाजीचा काळ हा अठराशे साठच्या दरम्यानचा आहे.
आता हे बघा
अ, तात्या सावळजकर हे अ, कोणाचे चिरंजीव? उमाजीचे. हां, मग उमाजी आणि तात्या बरोबर होते.
उमाजीची. हां होय.
मग तात्या एकोणीसशे बावन्न साली वारले.
हां होय.
एकोणीसशे बावन्न साली. त्याच्या अगोदर तात्या पठ्ठे बापूरावांच्या बरोबर साधारणपणे अठराशे नव्वदपासून काम करत होते.
म्हणजे
मानाचा मुजरा.
अठराशे नव्वद, हां, अठराशे
हां.
मान होय.
नव्वदपासून काम करत होते. हां, त्यांचा जन्म अठराशे नव्वद पंच्याऐंशी सालच्या त्यावेळेलाही तात्या बाबाजी होतेच ना.
होय.
मग ते शतक आहे ते एकोणीसावं शतक म्हणायचं त्याला,
हो होते.
हम्म, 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 हम्म.
सतरावं नाही, एकोणीसावं शतक म्हणायचं.
एकोणीस हां हां
अठराशे एक ते आठ एकोणीसशे पर्यंतचं एकोणीसावं शतक. तर या काळात ते अ, बाबाजी साठे होते.
हां हां.
साधारणपणे बाबाजी साठे एकोणीसशे पाचच्या दरम्यान किंवा एकोणीसशे दोन तीनच्या दरम्यान गेलेले आहेत, पण त्यांचा जन्म माहीत नाही. आणि त्यावेळची ती समाधी आज आपल्याला पाहायला मिळते. खूप खूप तुम्ही ते काम करताय आणि लोकांच्यापर्यंत जाताय, याबद्दल खूप चांगला कौतुकास्पद आहे.